तलाव आसल, कास तलावामध्ये अभय पडतरे आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी नगरपालिकेच्या म्हणजे सगळ्या परवानग्या वगैरे प्रदूषण असेल पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल सगळ्यांच्या परवानग्या घेऊन आज पॅडल बोटचा शुभारंभ केला आहे आणि कास बोट क्लब कास बोट क्लब या नावानं आज बोट बोटिंगचा सुरुवात झाली आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कास्टला आणि या परिसरामध्ये आता पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर येतात खाली मुनावळ्याला आता वॉटर स्पोर्ट्सचं मोठं जे एम टी डी जे आहे ते सुरू झाले आणि कास्टमध्ये पण हे बोटिंग जे आहे ते सुरू व्हावं त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आपला तलाव आहे या कास्टचं पाणी सगळं सातारलं येतं तेव्हा हे पाणी पण प्रदूषण याच्यामध्ये झालं नाही पाहिजे ही भूमिका किंवा काही निर्बंध वगैरे जे असेल ते लावून आपण ही परवानगी नगरपालिकेनं दिली आहे आणि मला खात्री आहे ह्याच्यामुळं पर्यटकांची संख्या अजून वाढेल कासला येणारी स्थानिकांना साखरकरांना रोजगार आणि व्यवसाय त्याच्यामुळं वाढेल फक्त मी कास्ट बोट क्लबच्या जे सर्व पदाधिकारी आहेत जे यांच्याकडनं काही अपेक्षा एवढ्याच करतो की एक तर सेफ्टी येणाऱ्या सगळ्या पर्यटकांची त्यांनी बघावी सगळं जे आहे इथं कुठेही येणाऱ्या पर्यटकांना त्रास नाही झाला पाहिजे त्यांची सुरक्षितता जी आहे ती आपण जपली पाहिजे दुसरं म्हणजे तलावामध्ये प्रदूषण होता उपयोगी नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे कुणीही माझी मी बापट साहेबांना शिवोंना पण याआधी बोललो आहे आधी आधी अभय वगैरे सगळे आहेत ही आसल, ही ला ला की कुणालाही बोटीमधनं खायचं किंवा पिण्याचं कोल्ड्रिंक असेल काही असेल हे अजिबात बोटीमधनं येऊन द्यायचं नाही कारण आपल्याला माहिती आहे की इथून ब गेलं मधी पिशवी टाकून दे मधी कोल्ड्रिंकच्या बाटल्या टाकून दे असले प्रकार होणार त्यामुळे जसं फॉरेस्टवाले बारकाईनं वासोट्याला आता आपण ट्रेकला जातो फॉरेस्टवाले जसं बारकाईनं बघतात किंवा नाही न्यायचं नाही तर दंड करणार तस तसं बारकाईने ठेवलं पाहिजे कारण शेवटी व्यवसाय वाढला पाहिजे पर्यटक आले पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी ही एक बाजू आहे त्याचबरोबर आपल्या तलावाचं जे सगळं सौंदर्य आहे इथलं जे काही पाण्याची जी क्वालिटी आहे ह्याच्यात प्रदूषण होऊ नये सगळं तलावाचं सगळ्या परिसराचं सौंदर्य पण जपलं गेलं पाहिजे ही पण बाजू या दोन्ही बाजू जपून हा सगळा व्यवसाय बोट क्लबचा खास बोट क्लबच्या माध्यमातून चालावा अशी माझी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि सुद्धा वोटिंग जे आहे स्थानिकांना पण याच्यामध्ये घ्यावं कास ग्रामस्थ आमचे आहेत त्यांना पण याच्यामध्ये आभय सीओ बापटसाहेब वगैरे यांनी त्यांच्याशी बसून आणि त्यांना पण इथं थोडाफार व्यवसाय त्यांना पण मिळाला पाहिजे त्यांना पण यांनी बरोबर घ्यावं ही पण माझी सूचना आहे मग ती आता बसून त्यांनी ठरवावं कसं कसं जे काय आहे ते कास ग्रामस्थ असतील आपले वरचे समितीचे सगळे आहेत त्यांना पण घेऊन थोडं बसून चर्चा करून किंवा सगळ्यांना व्यवसायात नाही हे व्हावं आणि स्थानिकांनी पण लक्षात ठेवावं की आत्ता सुरुवात आहे लगेचच स्थानिकांनी सुद्धा सुरू झाले नाही की स्थानिकांनी पण फार म्हणजे टोकाच्या भूमिका घेऊ नये त्यांनी काही लोक म्हणजे थोड्या तक्रारी वगैरे सुरू झाल्या होत्या पण असं करू नये शेवटी एक सुरुवात आहे आज त्यांनी पण जे काही इन्व्हेस्टमेंट आहे बोटी आणणं खरेदी करणं सगळ्या गोष्टी केल्या आहेत त्यामुळं त्यांना पण बोट क्लबच्या माध्यमातूनच स्थिर सावर होऊ दे माद आणि नक्कीच मग नगरपालिका अन्य अभय फडतरी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि स्थानिक योग्य मार्ग पुढच्या याच्यासाठी पण काढतो